थंडीच्या दिवसांमध्ये हे तुरीचे दाणे मिळतात आणि याची भाजी, उसळ किंवा आपण वरण किंवा त्याची आमटी बऱ्याचदा करून पाहतो. पण असा मऊ लुसलुशीत पुलाव जो आहे या तुरीच्या दाण्यांचा तो खूप मस्त लागतो आणि खास करून ताक म्हणजेच बुंदी टाकलेलं ताक, तुम्ही त्याला मट्टाही म्हणू शकता. तर हे ताक आणि हा पुलाव ह्याचं कॉम्बिनेशन खूप जबरदस्त लागतं आणि हा पुलाव खूप झटपट बनतो. फक्त तुरीचे दाणे हे भरपूर पाहिजेत. त्यासाठी आपण नेहमी जो पुलावसाठी तांदूळ वापरतात तो किंवा कोलम तांदूळ वापरू शकता आणि जेवढे तांदूळ आहेत तेवढेच जर दाणे असतील तर पुलावची टेस्ट मस्त येते. नेहमीप्रमाणे उपलब्ध असलेले खडे मसाले आणि कांदा टोमॅटोची फोडणी घालायची. जे काही पावडर मसाले असतील ते टाकायचे आणि आठवणीने सांबर मसाला याच्यामध्ये टाकायचा, त्याच्यामुळे चव मस्त लागते. आणि नेहमीचं जे लाल तिखट असतं आपण भाजी करण्यासाठी वापरतो ते वापरायचं आणि एक 4 चमचे दही टाकायचं आणि छान हे तुरीचे दाणे त्याच्यामध्ये मस्त भाजून असे घ्यायचे. त्याच्यानंतर तांदूळ टाकून तांदूळ पूर्ण हलका होईपर्यंत म्हणजे मंद आचेवर कमीत कमी 3 मिनिटं तांदूळ परतून घ्यायचा. तर असा अगदी सुट्टा मऊ लुसलुशीत असा हा तुरीच्या दाण्यांचा पुलाव मठ्ठ्यासोबत नक्की ट्राय करून बघा.